मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विघरून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विघरून गेला ग. मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. बेला फुलाचा महादेव केला ग, उन्हान सुकून गेला ग. बेला फुलाचा महादेव केला ग, उन्हान सुकून गेला ग. मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात साठवून ठेवला ग. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात साठवून ठेवला ग. मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. धन्यवाद.